आपण पाहत आहात Karad Today news.
Patan तालुक्यातील ढेबेवाडी खोऱ्यात पडत असलेल्या पावसानं वांग मराठवाडी धरण भरल्यामुळं धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागलंय. गतवर्षी जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मराठवाडी धरण भरले होते. दरम्यान कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे धरणात येणारी आवक वाढली असून सध्या अठ्ठावीस हजार एकशे एकोणऐंशी क्युसेक आवक होत आहे. सध्या धरणात छप्पन्न टीएमसी पाणीसाठा झालाय. गत वर्षाच्या तुलनेत धरणात मोठा पाणीसाठा होऊ लागल्यानं धरण व्यवस्थापनाची पाणी पातळी नियंत्रण करण्याची कसोटी लागली आहे. आज सकाळी बारा वाजता धरणाच्या नदी विमोचकाद्वारे सव्वीस हजार क्युसेक विसर्ग नदीपात्रात करण्यात येणार होता, मात्र तो निर्णय धरण व्यवस्थापनानं तात्पुरता रद्द केला आहे. सध्या कोयना धरण पायथा विद्युतगृहातून एक हजार पन्नास क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना इथं अठ्ठावन्न मिलीमीटर, नवजा इथं सत्तर मिलीमीटर तर महाबळेश्वर इथं एकोणसाठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.